संजयनगर परिसरात अपक्ष उमेदवार जयश्री मदनभाऊ पाटील यांना महिलांचा वाढता प्रतिसाद आहे. महिलांची इच्छा आहे की एक समक्ष महिला म्हणून जयश्री पाटील याच आमदार व्हाव्यात. यासाठी महिला मोठ्या प्रमाणामध्ये पदयात्रा आणि रॅलीमध्ये सामील होत आहे व सांगलीचे आमदार या जयश्री पाटील होत, असे मत मदनभाऊ पाटील यांची कन्या सोनुताई पाटील होळकर यांनी बोलताना व्यक्त केले. संजयनगर परिसरामध्ये महिलांची मोठ्या प्रमाणात रॅली काढण्यात आली. यावेळी सोनुताई बोलत होत्या. यावेळी माजी महापौर कांचन कांबळे, शुभांगी साळुंके, मनोज सरगर, उमेश साळुंके, संजय कांबळे, प्रताप कांबळे, विशाल कांबळे, सुवर्णा लवटे आदी महिला उपस्थित होत्या. यावेळी बोलताना सोनुताई म्हणाल्या,
आज इथं या वॉर्डात संजय नगर आणि चिंतामण नगरच्या इथं चांगल्या लोकांचा प्रतिसाद मिळाला. आज महिलांनी खूप प्रमाणात रॅली काढली, कारण त्यांना इच्छा आहे की एक महिला आमदार व्हावं. त्यामुळे या वॉर्डातल्या सगळ्या महिला आज रस्त्यावर उतरल्या, सगळे युवक रस्त्यावर, सगळे पुरुष मंडळी. आज ही जनता मम्मीच्या पाठीशी आहे आणि ह्या वॉर्डात मला ही तर या वॉर्डात हा हक्काचा मदन भाऊंचा वॉर्ड असल्यामुळं या वॉर्डात 100% मतदान हे जयश्री वहिनींनाच होणार आहे. मदन भाऊ असतील, प्रतीकदादा असतील, विशाल काका असतील, सगळ्यांनी या वॉर्डात रस्ते असू दे, गटरी असू दे, स्वच्छता असू दे किंवा महिलांना रोजगार, तरुणांना रोजगार, भरपूर प्रमाणात लोकांना मदत केलेली आहे. त्यामुळे ही या वॉर्डातली लोक ही कधीच विसरू शकत नाही. त्यामुळं इथं जनतेनं चांगला प्रतिसाद दिला आणि हे जनता हे जयश्री वहिनींच्याच पाठीशी आहे. हा सगळ्याचा श्रेय इथं आमचे सगळे जे नगरसेवक आहेत, आता आजी आणि माजी, सगळ्यांनी मनापासून मम्मीसाठी, जयश्री वहिनींसाठी काम केलेलं आहे, विशाल काकासाठी काम केलेलं आहे. त्यामुळे सगळ्या जनता यांच्या पाठीशी आहे आणि ह्यांनी आमच्या पाठीशी असल्यामुळं या वॉर्डात 100% मतदान हे जयश्री वहिनींनाच पडणार.
सगळ्यांनी निवडून आणायचा, सगळ्यांना सांगायचा.